नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
कोल्हापुरातील श्री संभवनाथ जैन श्वेतांबर मंदिर ट्रस्ट गुजरी संचलित जैन पाठशाळेचा मेरी पाठशाला मेरी जीवनशाला या उपक्रमाची सांगता नुकत्याच मोठ्या उत्साहात संपन्न झाली. श्री संभवनाथ जैन श्वेतांबर मंदिर ट्रस्टच्या वतीने गेली 27 वर्षे अखंडितपणे समाजातील मुलामुलींना धार्मिक शिक्षण व संस्कार देण्याचे काम अविरतपणे सुरू आहे. आज अखेर हजारो मुलामुलींनी याचा लाभ घेतला आहे. या उपक्रमाअंतर्गत गेली 12 महिने मेरी पाठशाला मेरी जीवनशाला या उपक्रमाअंतर्गत विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सदर उपक्रमाचा सांगता समारंभ ट्रस्टचे अध्यक्ष नरेंद्र ओसवाल व इतर मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून करण्यात आला. यावेळी उपक्रमात उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या सर्वांचा विविध बक्षिसे देऊन सत्कार करण्यात आला. त्याचबरोबर कोल्हापूर व आसपासच्या परिसरात चालविल्या जाणाऱ्या पाठशाळेच्या गुरुवर्यांचाही सन्मान उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. कोल्हापुरातील सुवर्ण महोत्सवी श्री जैन सेवा मंडळाच्या वतीने सदर कार्यक्रम प्रायोजित करण्यात आला होता. श्री जैन सेवा मंडळाने गेल्या 50 वर्षात भारतभर अनेक धार्मिक व सामाजिक उपक्रम राबवून समाजापुढे वेगळा ठसा उमटवला आहे. यावेळी बोलताना अरविंदभाई गुरुजी यांनी आजच्या काळात लहान वयातच मुलामुलींवर चांगले संस्कार घडविणे अत्यंत गरजेचे असून त्या दृष्टीने संभवनाथ ट्रस्ट करीत असलेल्या उपक्रमाचे कौतुक करून असेच विविध उपक्रम सातत्याने सुरू ठेवावेत व त्यासाठी लागेल ते सहकार्य करण्याचे आश्वासन त्यांनी दिले. यावेळी अध्यक्ष नरेंद्र ओसवाल, उपाध्यक्ष राजेश ओसवाल, अनिल गुरुजी आदींनी आपली मनोगते व्यक्त केली. सदर कार्यक्रमास ट्रस्टचे सचिव उत्तम ओसवाल, रतन गुंदेशा, दिलीप ओसवाल, दिलीप रायगांधी, राजू ओसवाल, अरविंद गांधी तसेच जैन सेवा मंडळाचे कांतीलाल ओसवाल, नरेंद्र ओसवाल, राजेश निमजिया, जयेश ओसवाल, अनिल ओसवाल, प्रवीण निमजिया, मनोज राठोड, चेतन राठोड यांच्यासह मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे नियोजन पाठशाळा कमिटीने केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन दीपक ओसवाल यांनी केले.